Hi friends, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूपच खूपच मजेत असणार आहात. सध्या मी गादी इथून काढलेली आहे, त्याच्या खाली म्हणजे जेवढे पण आता गोधडी वगैरे धुवून घेतलेले आहेत ना, तर ते सगळे अंथरून टाकते, कारण की ह्यांची तर काही गरज पडत नाही. खूपच कमी ह्यांचा वापर आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी हे चालन. कधी वापर होतो जेव्हा सगळी फॅमिली इथं अवेलेबल असते तेव्हा, ते पण सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या काही गोधड्या यूज होत नाहीत, एक दोन असं शिल्लक होतात. नाहीतर आमच्या म्हणजे सध्या वापरण्यात म्हणजे फक्त दोन चारच असे ब्लँकेट्स वगैरे असतील ज्या यूज होतात, वरती असतात, आणि बाकी सगळे उसउशी असते. तर वरती म्हटलं तर बाकी सगळे असं गादीखाली ठेवत असतो मी, काही ह्या गादीखाली, काही खालच्या म्हणजे आईच्या रूममध्ये आणि काही पलीकडच्या रूममध्ये असं ठेवलेलं आहे सगळीकडं. तर आता धुतलेलंच आहेत आणि वेळ काही मिळतच नव्हता मला ह्यांच्याखाली टाकण्यासाठी ह्या गोधड्या. तर मी आता वेळ काढून म्हणजे सकाळीच लागली मी ह्या गोष्टीला, तर वरती सगळे असे कपडे कपडे भरपूर अशा गोष्टी झालेल्या, त्यामुळे आज वेळात वेळ काढून म्हटलं हे करावंच पहिले. सकाळीच हे दुसरं कारण करणं म्हणजे ना, वरती तर पसारा झालेलाच होता सध्या कपड्यांचा, पण आम्हाला बाहेर पण जायचं आहे आज आणि दुसरे पण कामं करायचे, तर म्हणजे सकाळी बरेचसे असे कामं करून घ्यायचे त्यामुळं. तर हे बघा आजचे कामं हे आहेत, म्हणजे किचनमधली अर्धी भांडी तर झालेली जी रोज वापरतो आम्ही त्यामधली. तर हे ठेवणीची सगळी भांडी होती ज्याच्यामध्ये आम्ही जे सामान यूज करत नाही किंवा मग बरीचशी अशी भांडी जी आम्ही यूज करत नाही टाकीमध्ये डब्यांमध्ये असे भरून ठेवलेली असतात, तर ते सगळे आज घासून घेतले. आम्ही ब्लँकेट्स वगैरे गोदडसे जेवढं काही धुतले ना, तर ते आम्ही उठल्या उठल्या म्हणजे उठल्यानंतर सकाळी फ्रेश होण्याआधी पण आम्ही सगळे ही कामं करून घ्यायचो, कारण की नंतर तर कंटाळा येतोच, पण सकाळी जेवढं फ्रेश वातावरणात आपण हे सगळे कामं केले ना तेवढं म्हणजे तेवढा कंटाळा वगैरे येत नाही सकाळीच केल्यानंतर. मी बिलकुल पण दुपारी उन्हाच्या टायमिंगला काम केलेलं नाही आहे, पूर्ण असं 12 ते 1पर्यंत आम्ही सगळे कामं करून घ्यायचो जेवढे होईल तेवढे, नंतर दुसऱ्या दिवशीच, कारण की उन्हामध्ये काम करायला नकोच वाटतं मला बिलकुल पण. तर आज एवढे सगळे कामं झाले बघा. आणि ही क्लिप आहे ना दुसऱ्या दिवशीची आहे, तर मी ह्याच्यातच ॲड केलेली ही. दुसऱ्या दिवशी मी तेवढा जास्त काही शूट नाही केलेला, तर दुसऱ्या दिवशी पण एवढी सगळी भांडी घासलेली होती. आता मी सगळे ना हे कप्पे स्वच्छ करून घेते आणि नंतर म्हणजे आता भांडे झालेलेच घासून ते सुकेपर्यंत आहे ना मी सगळं घासून पुसून घेणार आहे. पहिले सगळीकडचे असे जाळे काढून घेतले आणि आधीचे जे पेपर होते ना ते सगळे काढून घेतले. आणि हे सगळ्या गोष्टी ना एकदम असं एवढ्या फास्टमध्ये का करावं लागतं आहे, कारण की कार्यक्रमात तर जायचंच आहे, पण प्लस ह्यांनी येणार नाहीत कार्यक्रमामध्ये, तर त्यामुळे ह्यांच्यासाठी स्वयंपाक पण करायचा होता. तर आई, मी आणि दीदी तर जाणारच होतो, पण ह्यांच्यासाठी आता मला स्वयंपाक पण करायचा आहे, त्यामुळं थोडीशी घाई गडबड होती आणि आम्हाला थोडासा लेट पण झाला नंतर का जाण्यासाठी. तर ते ह्याच गोष्टी मला जायचं कुठं तर ते सांगते तुम्हाला.
मुळे.
तर आज आहे सत्यनारायणची पूजा, तर ती आहे आंटीच्या घरी, म्हणजे ह्यांची काकू आहे ना, तर आंटी अर्चना आंटी तुम्ही बघितलेलाच आहे पहिले पण त्यांना ब्लॉगमध्ये. तर त्यांची तर सत्यनारायणची पूजा आहे, तिथं जायचं आहे. यांना जमणार नव्हतं येण्यासाठी, कारण की ह्यांनी म्हणजे आले तर आले नाही तर नाही, असं फिक्स नव्हतं घरी यायला जेवायला वगैरे. तरी पण मी जेवण वगैरे बनवून घेतलं, पण कार्यक्रमाला काही जमलं नाही ह्यांना यायला, त्यामुळं. आणि आता वरची बाजू सगळे माझे क्लीन वगैरे करून झालेली आणि इन्व्हर्टरच्या जागी ना मी काय केलं, बटन्स वगैरे बंद केले आणि तिथे पण आहे ना अशी जाळी वगैरे लागलेली होती, कारण की आम्ही नियमितपणे ते बाजूला वगैरे करत नाही, जेवढं असं वरच्या बाजूनं झाडणं होईल तेवढं झाडत असतो त्यामुळं. आणि आता सध्या लाईट पण गेलेली होती, तर माझं लाईट गेली ह्याच्याकडे पण लक्ष नव्हतं. तेव्हा जेव्हा मला स्विच बंद केलं ना मी इन्व्हर्टरचं, तेव्हा मला कळलं की लाईट पण गेलेली सध्या, म्हणजे लक्षच नव्हतं त्या गोष्टीकडे एवढ्या कामांमध्ये. तर फायनली आता सगळी कामं आवरून झालेली आणि आता मी रेडी होते. 1 वाजून गेले आहेत बघा, उशीर झाला. 12 वाजता जायचं होतं आम्हाला पूजेसाठी, पण 12 वाजता मी स्वयंपाक करायला सुरुवात केलेली, तर त्यामुळे अशा कारणास्तव मला लेट झाला. तर आता मी रेडी होती आणि जास्त काही नाही, मेकअप वगैरे काही केला नाही, मॉइश्चरायझर लावलो, लिपस्टिक लावली, म्हणजे छोट्या जे बेसिक तयारीमध्ये असते ना, तर त्या सगळ्या तयारी केली आहे. आणि म्हणजे उन्हाळा एवढा आहे ना, तर काय अर्थ नाही आहे मेकअप करायला, त्यामुळे मी उन्हाळ्यामध्ये जास्त काहीच लावत नसते, कारण की ते पूर्ण असा केकी होऊन जातो फेस, म्हणजे एकदम विचित्रच होऊन जाते ते मेकअपचं. तर असो, आता मी ज्वेलरी वगैरे घातली, कारण की काही कारणास्तवच आपण असं व्यवस्थित सगळ्या गोष्टी असल्या की तयार वगैरे होत असतो, नाहीतर मला तो खूप जास्त कंटाळा आहे असं सगळं प्रॉपर तयार होण्याचा. आणि स्पेशली ना मला असं कानातल्याची जी कानातली असते त्यांची फिरकी एवढं म्हणजे ते गोल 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 फिरवायचं, मला तेवढा कंटाळा सगळ्यात जास्त कानातले घालण्यामध्येच आहे. पण काय हरकत नाही, 5 मिनटं एक्स्ट्रा तर एक्स्ट्रा. तयारी सगळी करून झाली फायनल, म्हणजे फक्त आता केसांचं म्हणजे हेअरस्टाईल वगैरे करायची. तर मला हेअरस्टाईल जास्त काहीच येत नाही बरं का, आणि लाँग हेअर आहे, तर मला असं तर उन्हाळा असल्यामुळं मला काय वाटतं, एक तर सगळे केस असे बांधून वगैरे नाही तर मग वेणीच मला कम्फर्टेबल वाटते, कारण की गरमी खूप जास्त असते, कितीही तुम्ही थंड ठिकाणी जा पण गरमी खूप जास्त होती सध्या. तर त्यामुळं मी आता वेणीच घालायचं ठरवलं आहे. आणि माझं म्हणजे खूप बेसिक हेअरस्टाईल असते माझी नेहमीप्रमाणेच, काही विशेष वेगळं काहीच नसतं, तर मला येत पण नाही आणि मी कम्फर्टेबल पण नसते स्पेशली दुसऱ्या काहीतरी अशी हेअरस्टाईल करण्यामध्ये. तर त्यामुळे मी माझी अशी सिंपल अशी वेणी घातलेली आहे, बांगड्या घेतल्या आणि फायनली माझा फायनल लुक आता तुम्ही नक्कीच बघा आणि कमेंट करून सांगा बरं तुम्हाला कसा वाटलेला आहे.
आलेलो आहोत आम्ही अंकल आंटीच्या घरी आणि इथं आता म्हणजे puja तर पहिले झालेलीच होती, सगळी काही puja करून झालेली आहे. आता जेवणं वगैरे चाललेली होती. तर आंटीला म्हटलं आम्ही नव्हतो पूजेला, तर आता तुम्ही परत एकदा puja करा बरं का. तर त्यामुळं आंटी आता पुन्हा एकदा अशी puja केल्या आणि त्यांचा थोडासा मी असा शर्ट घेतला आहे. खूपच छान puja अशी मांडलेली होती. तसं तर आम्हाला आहे ना पूजेच्या वेळेसच यायचं होतं, म्हणजे पूजेच्या आधीच यायचं होतं, पूजेला थांबायचं पण होतं, पण तुम्ही बघितलंच का बरं लेट झाला, तर असो काही हरकत नाही. तर मी पण आता हळदी कुंकू वाहिला आणि पाया पडून घेतलं. आणि बघा इथं आंटीचे किती कामं चालू आहेत. आणि मी पण थोडंसं आंटीला असं डिस्टर्ब करत होते, तर आंटी असे काम करत होत्या ना, तर मी थोडासा आणखी त्यांचा शर्ट वगैरे घेतला. म्हटलं आंटी तुम्ही किती काम करताय ना. आणि बरीचशी अशी पंगत तर होती झालेलीच, भरपूर जण आलेले होते पूजेला आणि जेवण वगैरे पण झाले, काही जणांचे बाकी होते, त्यासाठी आंटी इथं शिरा घेत आहे. तर जेवण पण खूप छान बनवलेलं होतं. पुढं मी तुम्हाला दाखवते जेवणामध्ये असं काय काय बनवलेलं होतं. आणि आंटी आणि मला आहे ना असं सेल्फी वगैरे काढायचं होतं, पण काय भरपूर अंधार होता किचनमध्ये आणि हॉलमध्ये सगळे पाहुणे वगैरे होते, तर तिथं काही जमलं नाही. तर सगळ्यांचं असं जेवण वगैरे झालं आणि दीदी आणि आईचे फोटो पण खूप छान येत होते. तर थांबा म्हटलं तुमचा फोटो वगैरे काढते, तर इथं फोटो पण छान काढले आणि जेवण केलं आम्ही नंतर. आणि जेवणामध्ये हे सगळं काय होतं, आणि शिरा तर एकच नंबर झाला होता. आणि पूजेचा प्रसाद म्हणजे शिरा आहे ना नेहमी खूपच छान होतो बरं का, खूपच टेस्टी लागतो. जेवण वगैरे झाले, पाहुणे सगळे गेली आणि नंतर सगळ्यांच्या अशा गप्पा रंगलेल्या. तर सगळे असे कॉमेडी सीन चालू होते थोडे बहुत, तर मी थोडेसे कॅप्चर केले. काही कारणास्तव सगळ्यांची अशी भेट वगैरे होत असते, काही कार्यक्रम असला, कुणाचं काही असलं तेव्हा. असं नॉर्मली इतकं सगळेच असे आजकाल बिझी आहेत की जास्त तर भेट वगैरे होत नाही. तर मग अशी मस्त भारी वगैरे मजा चालू असते सगळ्यांची भेटल्यानंतर. आणि आता आम्ही निघालो आहे घराकडे आणि घराकडे जाताना ना मस्त इथं आंब्याचं झाड होतं आणि खूप छान भरभरून अशा कैरी लागलेल्या होत्या त्यांना. तर खालच्या वरच्या साईडला ना भरपूर कैऱ्या होत्या, तर मी त्याचा एक गुच्छ असा कॅप्चर केला आहे मोबाईलमध्ये. तर बघा किती छान. आणि मला असं वाटतं की आता पडायला पाहिजे, पण नको म्हटलं, <laughs> ज्यांचं घर आहे त्यांनी ओरडतील, असं ही कॉमेडी होती. पण आता आम्ही निघालो आहे घराकडे आणि इथं चालू आहे jaynatiची तयारी. तर आता मंडप फक्त टाकायचा राहिला आहे. खूप छान अशी तयारी जोरदार चालली. घरी आल्यानंतर 1-1.5 तास बसलो, थोडासा रेस्ट केला, 1.5 तास बी नाही, अर्धा तास वगैरे बसलो असं. आणि असंच आम्ही काम ठेवून गेलेलो होतो ना, तर ते थोडंसं कंप्लीट करायचं राहिलेलं. तर आता भांडी वगैरे सगळे भरून ठेवली आईनं, जे बारीक बारीक भांडी होते ना ते असं डब्यांमध्ये टाकीमध्ये भरून ठेवलेली, कारण की त्यांचा काहीसुद्धा सध्या यूज नाही, तेवढे लागतच नाही आम्हाला, तर त्यामुळं आणि धूळ वगैरे बसते त्यामुळं वरती काही ठेवत नाही त्यांना. तर मी इथं सगळी अशी भांडे लावून टाकते, कारण की आता उद्या दुसरी अजून काही कामं करायची असली तर हे असं पेंडिंग नको राहायला, कारण की उठल्यानंतर पेंडिंग कामे करायची मला तर लई जास्त कंटाळा येतो, त्यामुळे उद्या दुसरं काहीतरी काम होईल, त्यासाठी आज हे सगळे असे भांडे लावून टाकतोय.
आणि आजचा पूर्ण दिवस आहे ना खरंच खूप फास्ट गेला आहे, म्हणजे कळलासुद्धा नाही कधी सुरू झाला दिवस कधी संपला.
आणि कारण फक्त हेच की समजा कामांमध्ये वेळ कसा जातो ते कळून येत नाही. तर तसं तर माझं तर नेहमीच असं होत असतं, कारण की माझी अशी शूट असतो, एडिटिंग असते, घरातली कामं असतात, माझा दिवस तसं पण सुरू कधी होतो आणि संपतो कळत नाही. पण सध्या म्हणजे ह्या तयारींमध्ये असंच होतो आहे, असा दिवस निघतो, कामं सुरू होतात आणि ते कामं आवरेआवरेपर्यंत दिवस संपतो. तर तसंच काहीतरी होतं आहे. आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते, भांडे वगैरे सगळे लावून झाले आणि स्वयंपाकात आज मी सध्या तर डाळच बनवत होते. आणि आजचा व्लॉग पण इथंच एंड करते. आणि आजचा व्लॉग जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. नवीन व्हिडिओ आलाच की तुम्हाला लवकरच नोटिफिकेशन पण मिळेल. नेहमी हॅप्पी राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय.